गुड मॉर्निंग मित्रांनो, आजची आपली सुरुवात थोडीशी उशिरा होती, जागच नाही आली. आली होती जाग दीडला, पण परत जी झोप लागली डायरेक्ट पावणे चारला उठलोय, पटकन आवरले, सव्वा चार झाले, आता आपण निघलोय. आणि आता ॲप वगैरे चालू करतो मेन रोडला लागल्यावर. आणि गॅस जर गर्दी नसेल तर एक गाडी खाली आहे, शंभर सव्वाशे रुपयाचा गॅस बसेल, शंभर एक रुपयाचा. जर गर्दी नसेल तर भरल, नाही तर आपले सगळे ओलाचे रिचार्ज मारतो आणि बाकीचे ॲप सुरू करतो. जाता जाताच आपल्याला एक राईड दिसली छोटी, आठ कि सात किलोमीटरची होती, सात आणि एक आठ किलोमीटरची. एकशे छत्तीस रुपये दिसले, एकशे पस्तीस रुपये आपल्याला दिलेत. वाकड ब्रिज आपण सोडले कस्टमरला, आता ओलाकडनं होती. तर ओलाची सुरुवात असते की पहिली राईड घेतली की तुम्हाला कंटिन्यू पडते, म्हणून मी ओलाची फक्त राईड घेतली. तर बघूया आता पुढं. उबेरकडनं राईड आली आपल्याला, एक दहा पंधरा मिनटं वेट केल्यानंतर हिंजवडी ब्रिज फक्त क्रॉस करायचा डीमार्टच्या तिथे आहे. तर कस्टमरला कॉल केला, कस्टमर ऑलरेडी इथंच आलेले आहे. तर करतो पिकअप आणि ड्रॉप झाल्यानंतर किती फेअर भेटला वगैरे बघूया. तर कस्टमरचं बिल झालं आहे चारशे छप्पन रुपये, फोर फिफ्टी सिक्स. आपल्याला दिले दोनशे एक्क्याण्णव आणि आधीच्या राईडचे आपले तीनशे साठ, तर सहाशे पन्नास रुपयाचं काम आपलं झाले, साडेसहाशेचं. आता इथनं बघूया आपल्याला कोण बाहेर काढते. आपल्याला रहाटणीला आपण कोकणी चौकात थांबलो जवळपास पन्नास मिनटं, राईडच नाही. एवढ्या राईड होत्या पण त्या सगळ्या अपोजिट डायरेक्शन आणि उबेर रेटच नाही. ओलाचे पण यायचे, पण सगळं लोकेशन एकदम आपल्याला जे नको आहे तेच, आणि जे चांगल्या येत होत्या त्या क्लिक करायच्या आधीच गायब. थांबून राहिलो, म्हणलं अजिबात जागा सोडायची नाही, कारण मोकळं किलोमीटर फिरण्यात काय मजा नाही आहे. तर खराडीची एक आली नंतर चारशे चार रुपयाची, बावीस किलोमीटर, साडेबावीस या तेवीस किलोमीटर काहीतरी होतं. तर ती घेतली आपण आणि आता जस्ट ड्रॉप ड्रॉप करत होतो, त्याच्या आधीच आपल्याला वाकडची आली तीनशे वीस रुपयाची, ती पण एक्सेप्ट केली आहे. आणि आता निघलोय लगेचच कस्टमरच्या पिकअप लोकेशनला. नाश्ता करायचं होतं इथं, पण ठीक आहे, कंटिन्यू राईड आली तर इथं गुंतून राहण्यापेक्षा खराडीला परत ट्रॅफिक लागतं. तर ट्रॅफिकच्या ट्रॅफिक तर असणारच आहे, पण जाम ट्रॅफिकच्या आधी आपण थोडंसं बाहेर पडून जाऊ, त्यासाठी घेतली पटकन. नंतर नाहीतर मग इथनं परत विमाननगरला जावा, तिकडं मग वेट करा, इथनं मोकळं जावा, त्यापेक्षा भेटली लगेच जागेवरनं तर सोडायची नाही. नाश्ता करता येईल तिकडं जाऊन आपल्याला परत वाकडला. तर ठीक आहे, आता माझ्या हिशोबाने एक पन्नास मिनटं किंवा एक तास लागल, मग ते कस्टमरच्या लोकेशनला गेल्यावर आपल्याला कळेल. तर बघूया, अपडेट करतो.
आपण इथनं घेऊन गेलो वाकडपासनं, समजा पिंपळे कोकणे चौकातनं ते घेऊन गेलो. आपण जे राईड घेऊन गेलो इथं आपण एक तास था वाट बघितलाच, कारण राईड रे राईड भरपूर होत्या पण रेट नव्हते. सो आपण वेट केला. खराडीची आपल्याला पडली तेवीस किलोमीटरचे चारशे सहा रुपये आपल्याला भेटलेत. आणि ती राईड कंप्लीट व्हायच्या आधीच आपल्याला एक ॲडव्हान्स राईड आली वाकड. आता तिथं गुंतून राहण्यापेक्षा म्हणलं चला घेऊया आपण. तीनशे वीस रुपये काहीतरी दाखवले होते. सो पटकन एक्सेप्ट केली आणि कस्टमरचा कॉल पण आला तेवढ्यामध्ये. तर दीड किलोमीटर पावणे दोन किलोमीटर कस्टमर लांब होतं, तर आपण घेतली ट्रिप आणि जवळपास एक तास सहा मिनिटं लागले आपल्याला. आपण आहे हायवेला वाकडच्या, तर फिनि फिनिक्स मॉल आहे वाटतं इथं. हा, तिथं सोडले कस्टमरला. आता सी एन जी भरायला इथं भरपूर रांग आहे. चार काड्या सी एन जी आहे माझ्याकडे, करू शकतो आपण आपलं काम. आज आपण उशिरा पण निघलोय त्याच्यात आणि रेट पण नाही येत आणि सगळीकडे ट्रॅफिक आहे. <coughs> द दगडूशेठला जायला इथून त्रेसष्ट मिनिटं दाखवलेत सोडा सोडायला फक्त, पोचायला म्हणजे घ्यायला आणखी कस्टमरला ते वेगळं. आणि रेट दोनशे वीस रुपये. तर पुण्याच्या साईडला जाणं म्हणजे नको जायला, कारण रेट ट्रॅफिक म्हणजे एवढं जाम आहे का <clears throat> गुंतून राहणार तिथे जाऊन, पैसे पण नाही भेटणार आणि त्यात कस्टमर म्हणणार ए सी लावा आणि परत मग त्याच्यामध्ये आपले पैसे नाही भेटणार. त्यापेक्षा इथनंच लोकल लोकल ट्रिप करायचा करायचा प्रयत्न करू, बघूया. बाकी सगळे ॲप चालू करतो. <clears throat> नाश्ता नाही केला, नाश्ता करायचा होता पण ठीक आहे <clears throat> एखाद दिवस असं पण. तर बघूया आता इथनं आपण कुठे जातोय. ओलाने आपल्याला सर्ज बुकिंग दिली, एवढी सर्ज दिली का मी आजपर्यंत अशी राईड नाही आणली. तर वाकडपासनं एअरपोर्ट घेऊन कितीमध्ये आलो असेल तर नऊशे एकोणीस रुपये, नऊशे एकोणीस रुपये मला दिलेत आणि नऊशे एकोणसाठ रुपये कस्टमरकडनं घेतलेत. ऑनलाईन पेमेंट होतं, नऊशे एकोणीस मला दिलेत. तर कारण काय होतं तर वाकडला, वाकड म्हणतोय, विशालनगर ते रक्षक चौक ट्रॅफिक एवढं जाम होतं, पाच ते सहा किलोमीटर रांग होती. कारण मी खराडीवरनं जाताना बघितलं होतं की ट्रॅफिक आहे आणि तिकडे गेल्यावर मला दिसायला लागलं की चार आणि पाच किलोमीटरला सर दिसायला लागल्या बुकिंगला दोनशे दोनशे रुपये. म्हटलं आपल्याला पडणार आहेत ट्रिप. तर जशी मला दिसली तशी पटकन एक्सेप्ट केली. चार काड्या सी एन जी होता, म्हटलं काय प्रॉब्लेम नाही. पण त्यांना मग आपण भोसरीतनं घेऊन आलोय, म्हणजे वाकडपासनं नाशिक फाटा, भोसरी, दिघी आणि मग विश्रांतवाडी एअरपोर्ट. कारण आपल्याला ट्रॅफिक कुठंच लागलं नाही, फक्त दोन किलोमीटर वाढतंय पण तरी सुद्धा परवडलं आपल्याला.
बावीस तेवीस किलोमीटर प्रमाणे आपल्याला ही ट्रिप पडली आहे ओलाकडनं. तर ठीक आहे, आता तीन काड्या सी सी एन जी आहे, एकशे शेहेचाळीस किलोमीटर गाडी चालली आहे. बावीसशे तेवीसशे आपला अर्निंग झाला असेल या राईडमुळं. तेराशे साडेतेराशे होतं, तर तेराशे सत्तर बावीसशे सत्तर वगैरे आपलं अर्निंग झाले. ठीक आहे, बघतो एकदा टोटल करतो व्यवस्थित आणि सांगतो, अपडेट करतो. फ्रेश व्हायचे, भूक लागली आहे, नाश्ता नाही सकाळपासून, काहीच नाही, टोस्ट खाल्लेले आहेत फक्त मी दोन सकाळी. तर ठीक आहे, भूक पण लागली, आता जाताना काहीतरी खातो आधी, नाहीतर मग डोकं दुखायला सुरुवात होती. मग नॉर्मल डोकं दुखायला सुरुवात पण होती आणि कस्टमरने त्यात ए सी लावायला लावलाय. येताना पण ए सी दोन दोन राईडला आता ए सी लावलाय कंटिन्यू आपण, त्यामुळं ते पण हीट आणि गरम हीट गरम असं डोकं दुखायला सुरुवात झाली आहे थोडी थोडी. पण ठीक आहे, नाश्ता केल्यावर बरं वाटेल. आणि इथनं आपण निघतो डायरेक्ट घराच्या साईडला आता, कारण जायला मला एक चाळीस पंचेचाळीस मिनटं लागतील. तर ठीक आहे, बघू पडली राईड तर घेऊन जाऊ, नाही तर मग पुढं. आत्ताची ही जी राईड पडली आपल्याला, ही हिशोब जर केला तर अडोतीस रुपये किलोमीटरने आपल्याला पडली आहे. तर आता इथनं आपण फ्रेश होऊ, तिथं काय होता आलं नाही. आता पुढं बघू, इथं वॉशरूम आहे पुढं रोडला, विश्रांतवाडी रोडला, एअरपोर्ट रोडला, आणि तिथं नाश्ता पण करू. व आता भूक लागायला लागली आता. तर दोन हजार दोनशे त्र्याण्णव रुपये, तेवीसशे रुपयाचं आपलं काम झालंय. एकशे सत्तेचाळीस किलोमीटर गाडी चालली. या राईडने आपला सगळा उशिरा उठल्याचा बॅकलॉग वगैरे सगळं कव्हर करून टाकले. आणि आता आणखीन एक येते खराडी, नको खराडी, आता जाम आहे सगळं तिकडं ट्रॅफिक, आणि गॅस पण नाही आपल्याकडे तेवढा.